नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 जून सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान कोल्हापूर घाटाकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. तर सिंधुदुर्गच्या एक दुसऱ्या भागांमध्ये मुसळधार पाऊस होता. मुंबई, ठाणे, पालघर हलक्या मध्यम सरी होत्या. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस. नाशिकचे घाट, पुणे घाट, सातारा घाट मध्यम पाऊस आणि या जिल्ह्यांच्या मध्यपासून पश्चिम भागांमध्ये सुद्धा हलक्या पावसाच्या नोंदी झाल्या, जसं की तुम्ही या मॅपमध्ये पाहू शकता. तसेच मॅपमध्ये तुम्हाला दिसतं की इकडे नंदुरबारच्याही भागांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. त्यानंतर इकडे गडचिरोलीच्याही भागांमध्ये मॅपमध्ये दिसतं की हा पिवळा जो डॉट आहे त्या ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. तर विदर्भातील इतर ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम, मराठवाड्यात एक दुसऱ्या ठिकाणीच हलक्याशा पाऊस सरी झाल्यात. जसं की मॅपमध्ये सुद्धा दिसतं की या भागांमध्ये विशेष काही पाऊस झालेला नाही आहे. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम पूर्वेकडील भागांमध्ये विशेष काही पाऊस पाहायला मिळालेला नाही. त्यानंतर सध्याच्या जर आपण हवामान प्रणालीला पाहिल्या तर तुम्हाला दिसेल ज्याप्रमाणे या ठिकाणी कमदाचा पट्टा जो ही जी रेष आहे या ठिकाणाहून कमदाचा पट्टा गेला आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिशाच्या आसपासून ही सिस्टम गेली आणि ही सिस्टम थोडीशी तुलनेने थोडीशी गेल्या काही दिवसांची तुलना जर केली तर ती थोडीशी खाली आली. गेल्या काही दिवसांसाठी ती थोडीशी उत्तरेकडे या भागांमध्ये होते, त्या थोडी दक्षिणेकडे आलेली आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून राज्याच्या उत्तर भागांमध्ये पावसात थोडीशी वाढही पाहायला मिळत आहे. विदर्भाचा भाग असेल, उत्तर महाराष्ट्रातील भाग असेल, या ठिकाणी पावसात थोडीशी वाढ झाली. तसेच लो लेवलचे जेट वारे जे आहेत ते इकडे कोल्हापूर घाटाच्या आसपासपर्यंत वेगवानरित्या वाहत आहेत. दक्षिण भारतात सुद्धा आहेत, कर्नाटक, केरळच्या किनारपट्टीला वेगवान वाहत आहेत, त्या ठिकाणी सुद्धा पाऊस आहे. तुम्ही सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा पाहू शकता. आणि आपल्या इथेही सुद्धा कोल्हापूरच्या घाटात पाऊस जोर टिकून आहे. सॅटेलाईट इमेजमध्ये जर आपण पाहिलं तर दिसतंय की आत्ता नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नांदेड आणि इथे हिंगोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. सकाळी या जिल्ह्यांमध्ये आपण पावसाचा अंदाज वर्तवला होता. त्यासोबतच नागपूरच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत आणि हे जे काही ढग आहेत ते पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा प्रकारे नकाशात दाखवल्याप्रमाणे पुढे सरकतील आणि त्यामुळे आज रात्री विदर्भ किंवा आपण जिल्हे सांगूयाच, पण त्यामुळे पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्याही भागांमध्ये, गोव्याच्याही भागांमध्ये मुसळधार पाऊस देणारे ढग हे काही प्रमाणात दिसत आहेत. आणि रात्रीचा जर अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम जिल्हानिहाय जर शक्यता पाहिली तर धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये पाऊस होईल. नांदेड, हिंगोलीकडे पावसाच्या सरी बरसतील. त्यानंतर कोल्हापूर घाट दक्षिणेकडील भाग आणि सिंधुदुर्ग दक्षिण भाग, गोव्याच्या दक्षिण भागांमध्ये पाऊस सरी बऱ्यापैकी राहतील. या व्यतिरिक्त कोकण किनारपट्टीला घाटाच्या आसपास थोडेफार हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यताही राहील. मात्र या व्यतिरिक्त इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. मग इकडे थोडंसं मध्य महाराष्ट्राचे पश्चिम भाग म्हणजे सांगलीच्या पश्चिम भागात थोड्याफार पाऊस सरी राहतील. आणि एकूणच रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तालुकानिहाय तर साधारणतः कन्नड, सिल्लोड, सोयगाव या ठिकाणी पाऊस सरी राहतील. हलक्या पाऊस सरी राहतील छत्रपती संभाजीनगर तालुक्याच्या ठिकाणी. त्यानंतर मालेगाव, सटाणा, देवळा, चांदवड, नांदगावकडे सुद्धा पावसाच्या सरी राहतील. हाच पाऊस पुढे इकडे धुळे, चाळीसगाव, भटगाव, पारोला, एरंडोल, पाचोराच्या आसपास पाहायला मिळेल. हा पाऊस पूर्वेकडे जामनेरकडे सुद्धा सरकण्याचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे बुलढाणा, चिखलीच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे. मोताळा, खामगावकडे सुद्धा पावसाची शक्यता आहे. भोकरदन, जाफराबादकडे सुद्धा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. यानंतर जर आपण पाहिलं तर अकोलाच्या भागांच्या आसपास अकोला आणि त्याच्या पूर्वेकडील काही तालुके आहेत या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. धारणी, चिखलदऱ्याकडे सुद्धा पावसाच्या सरी रात्रीसाठी राहतील. त्यानंतर महागाव, पुसद, आर्णी, पांढरकवडा या भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. हिंगोलीचा कळमनुरीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या थोड्याफार सरी राहतील. नांदेडमध्ये सुद्धा विविध ठिकाणी आपल्याला धर्माबाद असेल याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या थोड्याफार सरी पाहायला मिळतील. लातूरचा उत्तरेकडील भाग असेल, परभणी लागून याही ठिकाणी थोडासा पाऊस अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त सुद्धा विदर्भाच्या इतर ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज तर आहेच. कोल्हापूरकडे पाहिलं तर आजरा, चंदगडकडे पावसाची संततधार टिकून राहील. सावंतवाडी, दौडा मार्ग याही ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळतील. वेंगुर्ल्याकडे सुद्धा पावसाचा जोर हा टिकून पाहायला मिळतोय. हा झाला आज रात्रीचा अंदाज आणि तुम्ही जिल्हानिहाय अंदाजसुद्धा फॉलो करा नक्कीच. आणि तालुके सांगितले त्या तालुक्यांमध्ये विशेष शक्यता आहे म्हणून त्यांची नावं घेण्यात आलीत. आता महाराष्ट्राच्या नकाशावर जर आपण पाहिलं की उद्या कुठे पावसाचा अंदाज आहे तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, सांगली पश्चिमेकडील घाटाचा आसपासचा भाग या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गचे किनारपट्टीचे भाग, पुणे घाट, नाशिक घाट, अहिल्यानगरचे पश्चिम भाग मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता या जिल्ह्यांमध्ये राहील. तसेच नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील.
त्यासोबतच नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालनाचा उत्तर भाग, बुलढाणा, जळगाव, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, हिंगोलीचे काय भाग, नांदेडचे उत्तरेकडील काय भाग आणि वर्धा या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पाऊस सरी होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात अधूनमधून हलक्या मध्यम सरी राहतील. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस राहतील. तर अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर, सांगली, सातारा, पुण्याच्या पूर्वेकडील भाग असतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. झाल्या तर एकदम हलक्या सरी होऊ शकतात, त्याचीही शक्यता खूप कमी प्रमाणात आहे. यानंतर जर आपण पाहिलं की हवामान विभागाचा काय अंदाज आहे, तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. म्हणजे साधारणतः 65 मिलीमीटरहून अधिक जेव्हा पाऊस होतो त्याला मुसळधार पाऊस म्हणतात, तर 115 मिलीमीटरहून अधिक जर पाऊस होणार असेल तर त्याला अतिमुसळधार पाऊस म्हणतात. तर तशा प्रकारचे इशारे या जिल्ह्यांना आहेत. त्यासोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर याही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल असा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यासोबतच वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. राहिलेले उर्वरित जे भाग आहेत मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, पुणे पूर्व, सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व हवामान विभागाने या ठिकाणी हलका किंवा एक दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल अशी शक्यता वर्तवली. या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाही. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.